हिंगोली जिल्हा भूकंपाने हादरला. पेठवडगावचा ऐतिहासिक किल्ला भूकंपाच्या हादऱ्यात ढासळला. मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, परभणी या तीन जिल्ह्यासह विदर्भातील काही ठिकाणी बुधवारी सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले असून त्याची भूकंपमापक यंत्रावर तीव्रता 4.5 रिश्टर स्केलवर नोंद झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. मात्र या हादऱ्यामुळे कळमनुरी तालुक्यातील पेठवडगाव येथील ऐतिहासिक किल्ला भूकंपाच्या हादऱ्याने ढासळला आहे. दरम्यान हिंगोली जिल्ह्यात नेहमीच गूढ जमिनीतून आवाज येण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. अनेकदा भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. या गूढ आवाजाचा शोध घेण्यासाठी नांदेड येथील गुरु गोबिंद सिंग अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या संशोधकांनी माहिती घेतली. त्याचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालयाकडे सोपविला. मात्र जमिनीतील गूढ आवाजाचे कोडे काही अद्याप उलगडले नाही. हिंगोली जिल्ह्यात नेहमीच गूढ आवाजाची मालिका सुरूच आहे. दरम्यान कळमनुरी तालुक्यातील रामेश्वर तांडा येथे भूकंपाचे केंद्र असून नांदेड व परभणी जिल्ह्यात या भूकंपाचे धक्के जाणवले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सौम्य स्वरूपाचे धक्के जाणवले, त्यामुळे कुठेही नुकसान झालेले नाही. मात्र कळमनुरी तालुक्यातील पेठवडगाव, पोत्रा, बोल्डा, निमटोक, जांब, सिंदगी, बोल्डावाडीसह अन्य गावांमध्ये घराच्या भिंतीला तडे गेले आहेत. याशिवाय पेठवडगाव येथील ऐतिहासिक किल्ला या हादऱ्याने ढासळला आहे. हा किल्ला भूकंपाच्या हादऱ्यात ढासळत असताना चित्रण कॅमेऱ्यात कैद झाले आहे. यावेळी घरातील भांडे इतरत्र पडल्याने त्या भांड्यांच्या आवाजासोबत नागरिकही भयभीत झाले होते. तसेच पिंपळदरी परिसरात मोठ्या आवाजाने नागरिक भयभीत झाले आहेत. परंतु या सौम्य भूकंपामुळे कुठेही हानी झाली नाही. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.